मातीत पडलेली साखर मुंगीच खाऊ शकते, हत्तीत हे सामर्थ्य नसतं. म्हणून लहान लोकांना कधी लहान समजण्याची चूक करू नये. कधी अहंकारामुळे आपली मान उंचावू नका, कारण जिंकणारे सुद्धा सुवर्णपदक मान वाकवूनच घेतात. हॅलो नमस्कार मंडळी, स्पर्श आई या यूट्यूब चॅनलमध्ये मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? I hope सगळे मस्त मजेतच असणार. तर इथे मस्त मस्ती सुरू होती डुगूची आणि त्याच्या मावशीची. आज वहिनीनी बनवलं होतं चिकनची भाजी आणि मी ती भरपूर दिवसानंतर खाणार होती. यांना मी वहिनी म्हणते ना, तर ह्या माझ्या मामाच्या सूनबाई आहेत. मी खूप दिवसानंतर इकडे आलेली होती आईच्या घरी, म्हणून त्या मला भेटायला आलेल्या होत्या.
रुची, हा ड्रेस मीच घेऊन जातो बाई.
कोणता?
हा मला किती छान दिसत आहे.
किती माझे दोन तीन ड्रेस नाही असते.
हो.
500 रुपये तर वापस मग ने.
बापा.
कोणता?
मला पण अशीच चिकन आवडते. हे गावठीवाली कोंबडी आहे ना? बरं झालं नाही वहिनी, मीठ नाही टाकलं तर?
बायलर सारखी वाटत.
मीठ नाही टाकलं तर बरं झालं ना? नाही तर मस्त.
आणि ह्या दोघं बहीण भावाचं बघा काय सुरू आहे, तर लगेच मारपीट करतात आणि लगेच एकत्र येऊन <laughs> खेळत बसतात.
मा.
होय.
थोडा बदमाश आहे डुगू. ए डुगू, दीदी आहे ना. आणि ते पाय.
मी दिला ना. किती मस्त स्माइल देते.
काय पाय हा. ए डुगू, पाहून.
आई डुगे.
बाप्पा.
हा खाते ते.
तो मटेरियल खाते.
धर. धर. हा.
आबडा बडा कर बरं डुगू.
खरं तर डुगू ना त्याच्या मावशीच्या अंगावरचा भरपूरच आहे, तर त्याच्या मावशीला ना तो अजिबात जेवणसुद्धा करू देत नव्हता, सारखं त्याच्यासोबत मस्ती करत होता. आता बघा जेवण करता करता असं कोण करतो बरं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक कमेंट करायलाही विसरू नका आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.
बाबा.
हो, सरका सरका जी, सरका जी. आता कुठं चालले जी? अजी
आजीकडे म्हणलं ना.
हो का बापा? ए डुगू राहू दे ना, इकडून जा, मागून जा.
वगैरे झाल्यानंतर आई बाबा म्हणत होते की कपड्याच्या दुकानात जा म्हणून, वहिनीसाठी कपडे घ्यायचे होते. तर
करता हो ना, तुम्हाला व्हिडिओ करते.
चालणार ना समोर. हो अगं पण तू व्हिडिओमध्ये आलीसच नाही पाहिजे मा सीधा करताना. वर्णिका
तुला डोळ्यासारख्या हिंद कोणा बोलला नाही
आडुगू पाडुगू एकदम चिडी चिप टाईप असा एकदम आहे. ए रुची तुझ्याकडे येतो म्हणते डुगू.
ये
जा आपण जा ना डुगू.
नाही येत ते ना, तू काही सांगतेस ना म्हणून नाही.
मार सनग्लास वन ग्लास लावला ह्यांनी. मी चष्मा लावला का बॉस? याला तर चष्मा लावायचंच असते. असं आहे. चल चल तुला कपडे घेऊन देते ना, आपा कपडे घेऊन देतात. चल. तिथं गाडीसाठी थांबला म्हणजे किती पोरगा आहे नाही. चल चल मग आपा घेऊन देते तुला गाडी.
दिवसानंतर डुगुला ना काडी टिकली लावलेली होती. तर तुम्ही म्हणाल की इतक्या सगळ्या काड्या टिकल्या का बरं लावल्यात. आम्ही वर्णिकाला लावलो होतो ना, तर त्यालाही हेवा लागलेला होता. त्यानंतर त्याचे आप्पा आले तर तो बसला सायकलवरती आणि मस्त गेला त्याच्या आप्पाच्या सायकलवरती बसून.
हो नाही, मी चष्मा आता घेतला, माझं खूप डोकं दुखत होतं ना म्हणून. नाहीतर मग मी काय 11वी 12वीपर्यंत वापरली, मग बंदच केली होती. 10 वर्ष चष्मा वापरलीच नाही.
मी बंदच केलं, लग्न झालं तेव्हा बंदच केलं होतं, मग आता आणखी दुखायला लागला होता.
मग आता डिलिव्हरीच्या नंतरपासून खूप त्रास व्हायला लागला ना, म्हणून घेतला.
मग नाही का
काय डुगू
फायनली आम्ही पोहोचलो दुकानामध्ये आणि डुगू महाराज आमच्या अगोदरच येऊन पोहोचलेले होते. आणि तुम्हाला गावाकडील व्हिडिओ आवडतात का कमेंट करून नक्की सांगा. वहिनी खूप दिवसानंतर आमच्या घरी आलेल्या होत्या, प्लस मला भेटायलासुद्धा आलेल्या होत्या. तर आई बाबा म्हणाले की त्यांच्यासाठी कपडे घ्यायचे, म्हणजे वहिनीला साडी घ्यायची आणि वर्णिकासाठी पण कपडे घ्यायचे आणि डुगूसाठी सुद्धा कपडे घ्यायचे होते. सो आम्ही दुकानात आलेलो होतो.
डंगरी पूर्ण वरपासून खालपर्यंत.
अरे बाय घालून आली होती होय. गाडी सापला घालूनच आलते बाई.
तर वहिनीला ही साडी आवडलेली होती, सुंदर होती साडी, मलाही आवडलेली होती, माझ्याच पसंतीची आहे ती साडी. त्यानंतर डुगूसाठी ना जसे कपडे पाहिजे होते तसे तर काही मिळालेलेच नव्हते, तर आता नंतर घेणार होतो आम्ही त्याच्यासाठी कपडे.
मग घेऊन देते तिला, थांब, मग घेतो, उद्या घेऊन देतो तुला, उद्या घेऊन देतो.
गोष्ट परत जायला वेळ नसती लागली आपली.
हो आणि मला पण
शाळेत जायला वेळ नसती लागली, कोटीत जायला वेळ नसती लागली. भरला ना गेला, उठला ना सुटला.
पहिलेच बांधायला पाहिजे होतं त्यांनी. रात्रीमध्ये म्हणते ढोलं बांधला म्हणते त्याच्यामध्ये. रुची आम्हाला चारत आहे. काय रुची चारत आहे? चायनीज.
चायनीज.
आज रुचीकडून मिळत आहे आम्हाला चायनीजची पार्टी. आ रुची, बड्डे पार्टी देत आहे ना तू? तुझ्या बड्डेला आम्ही होतो नाही ना, आहे की नाही?
हो.
चलो अभी खाएंगे हम लोग चायनीज. डुगू, तू काय खाणार आहे? मावशीला काय मागणार आहे?
मंचुरियन. मी आणलं नाही. डुगा खाते चिकन लॉलीपॉप.
डुगू काहीच नाही खात चिकन लॉलीपॉप वगैरे. गावाचा एरिया. चला लवकर, इथून पूर्ण धूळ धूळ उडत आहे.
तुम्हीच हळूहळू चालता.
आजी, माझा बाबू पण आहे ना, हा चालत पण नाही म्हणते. एकतर चप्पल पण यांनी काढून टाकली.
झोपला का? नाही झोपला.
नाही ओळखलं का तुम्हाला कोणी?
मले नव्हतं ओळखलं. गोरा काटे आहेत दिसले पण.
तुम्ही सलवारवरती आहे तर नाही ओळखलं असेल कोणी. नाहीतर काय जीन्स घालून येते का?
हो, जीन्स टॉप घालून येतो.
हो का?
हो, त्या दिवशी ना ड्रेसवरच आलो.
हो का?
हो.
डुगू झोपला इकडे.
याची पाणीपुरी कुठला?
कुठली? तुझा कॉलेज पण आला पा.
आणि चायनीचा बंद आहे राहिला होता.
काऊन बंद ठेवलं पण आता दिवाळीचा मोसम ना. हेच आहे का फक्त? मग दुसरीकडे नाही आहे का?
आहे तिकडं, आपण कपडे घ्यायला गेलो तिकडं.
कुठे? तर मग तिकडेच काऊन नाही म्हणालीस?
तिकडं बंद, तिकडची याचीच भाजी चालू राहते. बंद आहे का काय ते इथं माहित नाही.
हो का? मग आता
का आता?
Noodles with Manchurian, Manchurian with noodles, Manchurian gravy.
तुम्ही सांगा. तुम्ही घ्या ना. तुम्ही सांगा ना सर. तुम्ही खाणार या, मी खाणार या.
आबा तू नाही खाणार आहेस?
मी आपल्याला खाय कॉकटेल खातो मी.
तुम्ही का खाता?
मंचुरियन.
मंचुरियन म्हणता.
राईस नाही. हा.
Manchurian noodles,
नुसतं मंचुरियन,
मंचुरियन नूडल्स ना,
नूडल्स मंचुरियन.
है ना? स्नॅप काढते का आता?
स्नॅप नाही टाकत.
इकडून छान येतो. इकडे बघ, हाय कर वर्णिका, हाय, हॅलो हॅलो म्हण, हॅलो अशी कर, हॅलो हॅलो
कर ना.
कर बेटा. डुगू तर झोपला.
त्याची उपूर झोप आहे.
हो
पुरी झोप कर.
अगं, मग अशी झोपला असता तर किती छान झालं असतं.
तो पाठवा डोका काढू काढू मोबाईल.
पकड बरं मोबाईल इकडे.
घ्या.
नंतर आम्ही तिघींनी सुद्धा नूडल्सच ऑर्डर केले आणि छान खाऊनही घेतले बरं का. आणि निघालो घरी जायला, तर आम्हाला पाणीपुरी दिसली, तर पाणीपुरीसुद्धा खाऊन घेतली. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायलाही विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. सो मंडळी, स्वस्थ रहा, मस्त रहा, खुश रहा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. इतका वेळ दिल्याबद्दल thank you.